अभिनेता सागर कारंडेने गमावले 61 लाख. चला हवा येऊ द्या फेम सागर कारंडे सायबर क्राईमचा शिकार झाला आहे. सागर कारंडेला चोरट्यांनी लाखोंचा गंडा घातला आहे. मोहाला बळी पडल्याने सागर कारंडेची तब्बल 61.83 लाख रुपयांची फसवणूक झाली आहे. या प्रकरणी अभिनेत्याने पोलिसात धाव घेतली असून सायबर पोलीस ठाण्यात गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे. मात्र याबाबत नाशिक जिल्ह्यातील पिंपळगाव बसवंत येथे सदर अभिनेते सागर कारंडे यांची भेट झाली. त्यावेळी पत्रकारांनी त्यांच्यासोबत संवाद साधला असता त्यांना याबाबत विचारणा केली तेव्हा त्यांनी कुठलाही फ्रॉड झाला नाही, माझी बदनामी करत असल्याचं त्यांनी सांगितलं आहे.
क्राईममध्ये.
असू देत ना मग. सागर कारंडे एकच नाही आहे, खूप आहेत. जीमेलवर तुम्ही सर्च केलं तर खूप दिसतील तुम्हाला.
माध्यमांमधून तुमचं नावाचा उल्लेख आहे, मग तुमची 61 लाखाची फसवणूक झाली.
मग जाऊ दे ना, त्यांचं काम आहे ते करतात, ते मरू दे ना, आपण कशाला लक्ष द्यायचं.
मग ही न्यूज फेक असं आपलं म्हणणं आहे.
हां.
असं कुठले आपल्याबाबत फ्रॉड किंवा असं काही झालेलं नाही
नाही. नाही, काय झालंच नाही तर तक्रार काय करू?
या फसवणुकीत आपला फोटो वापरलेला आहे त्यांनी.
त्या बातम्यांमध्ये फोटो वापरण्यात आलेला आहे आपला.
हां.
का बुवा आपली फसवणूक 61 लाखाची झालेली आहे आणि या प्रकरणी आपण सायबर क्राईमकडे आपण गुन्हा दाखल केलेला आहे.
आम्ही आता मुंबईला गेल्यावर त्यांना फोन करणार आहे.
हं, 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 हं.
काय त्यांनी काय केलं आहे, उगाच कुठून मिळालं त्यांना, काय काय काहीच. मागे एकदा सांगितलेलं न्यूजवाल्यांनी की सागर कारंडेला हार्ट अटॅक
हो, हो, हो.
असं सांगितलं होतं. काहीही छापतात.
आता आपली फसवणूक झालेली नाही असं आपलं.
नाही.
म्हणजे कुठलीही फसवणूक झाली नाही. फक्त मीडियाने ते काहीतरी उचलून लावून धरला तो तो विषय.
हो. हो.
ओके.